Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bonding. बॉन्डिंगचा मराठीत अर्थ बंधन, एकत्र करणे किंवा जोडणे होत आहे. बॉन्डिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They expect bonding to occur naturally. दुसरा वाक्य आहे, Much of the bonding between mother and child takes place in those early weeks. तिसरा वाक्य आहे, Knowledge was becoming a bonding agent. चौथा वाक्य आहे, This shows that the bonding in silver chloride is stronger than in sodium chloride.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.